तर सगळ्यात महत्त्वाची बातमी येते नेपाळमधून. नेपाळचे पंतप्रधान केपी ओली यांनी राजीनामा दिलेला आहे. तरुणाईच्या आंदोलनानंतर ओली यांनी राजीनामा दिलाय. ओली यांच्या मंत्रिमंडळाने सुद्धा आता राजीनामा सुपूर्द केलेला आहे. तर नेपाळमधून या घडीची ही सर्वात मोठी महत्त्वाची बातमी. तर नेपाळचे पंतप्रधान केपी ओली यांनी राजीनामा दिलेला आहे. ओली यांच्या मंत्रिमंडळाने देखील राजीनामा दिलेला आहे. नेपाळमधून सध्याच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी. जेन झी तरुणाईच्या आक्रमक आंदोलनानंतर अखेर केपी ओली यांनी शरणागती पत्करली आणि आपला राजीनामा दिलाय. नेपाळमध्ये सध्या अस्थिरतेचं वातावरण आहे. चौका चौकात रस्त्या रस्त्यावर जाळपोळ सुरू आहे. तरुणाई आक्रमक झालेली आहे. आपलं आंदोलन हे भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरील बंदी यांविरोधात असल्याचं तरुणाईचं म्हणणं आहे आणि तरुणाईच्या आंदोलनानंतर ओली यांनी अखेर राजीनामा दिलाय. तर या संदर्भात नेपाळमध्ये जी परिस्थिती आहे याचे संपूर्ण जागतिक राजकारणावर कसे पडसाद उमटू शकतात आपण बातचीत करणार आहोत. आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक सतीश ढगे सध्या आपल्यासोबत जोडले जात आहेत. सतीश सर, सध्या आम्ही जे स्क्रीनवर बघतो आहोत ही परिस्थिती नेपाळमधली प्रचंड अस्थिर आहे वातावरण आणि तरुणाई अशा प्रकारे देशामध्ये सत्तांतर घडवू शकते अशी शक्यता सध्या आपल्याला बघायला मिळते. याचे काय परिणाम होतील येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आणि इतर राष्ट्रांनी सुद्धा या परिस्थितीकडे बघून नेमकं काय शिकायला हवं?
नक्कीच ही परिस्थिती चिघळण्यामध्ये जे आहे माझ्या मते के पी शर्मा ओली प्रशासन हे पूर्णतः त्या ठिकाणी रिस्पॉन्सिबल आहे. एक प्रकारे म्हणजे त्या युवकांमध्ये जे आहे प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष होता आणि त्यामागचं कारण सोशल मीडिया बॅन हे तत्कालिक कारण होतं. पण ज्या प्रकारे हिंसक पद्धतीनं के पी ओली प्रशासनानं हे सगळा मॅटर त्या ठिकाणी हँडल केलं, त्याच्यानंतर हे चिघळलं आणि आज आपण पाहिलं की मंत्र्यांच्या घरावर त्या ठिकाणी हल्ले होत आहेत, राष्ट्रपती सदनावर त्या ठिकाणी त्याच्यात हल्ला झाला आणि अल्टिमेटली आता के पी शर्मा ओली हेच त्या ठिकाणी टार्गेट होतं आणि म्हणून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी माझ्या मते जे आहे रिझाईन करणं हे तर त्यांना भाग होतच होतं, पण जीव वाचवण्यासाठी तिथून पलायन करण्याची सुद्धा शक्यता आहे आणि तशा प्रकारच्या बातम्या येत आहेत की चॉपर त्या ठिकाणी डिप्लॉय केले होते आणि आता ते नेपाळ सोडून त्या ठिकाणी त्याच्यात जातील. अंतर्गत परिस्थिती जी आहे अत्यंत भीषण आहे नेपाळमधली, पण याच्या पुढची परिस्थिती जर आपण पाहिली तर माझ्या मते आपण भारताच्या अँगलनं विचार करणं आवश्यक आहे. नेपाळ हे जे आहे भूराजकीय दृष्ट्या अत्यंत भारतासाठी महत्वाचं आहे, कारण दुसऱ्या बाजूला जे आहे चीन सारखा देश आहे. चीन मागच्या काही काळामध्ये आपला स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स नेपाळमध्ये वाढवण्याचा प्रयत्न करतोय. नेपाळ मागच्या कित्येक दशकापासून जे आहे आपले त्यांच्याशी रोटीबेटीचे संबंध आहेत, आपलं जे आहे अत्यंत गहरं असं नेत नातं त्यांच्यासोबत त्या ठिकाणी. इनफॅक्ट नेपाळचे सिटीजन्स हे भारताच्या आर्म्ड फोर्सेसमध्ये सुद्धा जे आहेत गोरखा रायफल्समध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहेत. एक लाख तीस हजार अशा प्रकारचे एक्स सर्व्हिसमन हे नेपाळमध्ये आहेत. मग ही सगळी परिस्थिती पाहिली तर जे आहे नेपाळ अशा प्रकारे अस्थिरतेमध्ये असणं भारताला परवडण्यासारखं नाही. अशा अस्थिरतेचा फायदा घेऊन पाकिस्तान जे आहे आपले दहशतवादी त्याच्या मार्फत भारतामध्ये त्या ठिकाणी पाठवू शकतो. अशी जर अस्थिरता असेल तर मोठ्या प्रमाणे निर्वासितांचा लोंढा हा भारतामध्ये त्या ठिकाणी येऊ शकतो आणि मुळातच चायना फॅक्टर हा तिथे अत्यंत महत्वाची भूमिका अदा करणार आहे. हे सगळं लक्षात घेता माझ्या मते जे आहे मानवतेच्या दृष्टिकोनातून आणि त्याहून महत्वाचं भारताच्या सुरक्षिततेच्या आणि भूराजकीय दृष्ट्या भारतानं प्रोएक्टिव्हली भूमिका घेणं, डिप्लोमॅटिकली त्या ठिकाणी इंटरफिअर करणं आणि योग्य जे ग्रुप्स आहेत त्यांना अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणी पाठिंबा देणं हे माझ्या मते आज घडीला अत्यंत महत्वाचं ठरणार आहे.
सतीशजी, याचे काय परिणाम होतील हे तर तुम्ही सांगताच आहात, मात्र तत्कालिक कारण ठरलं ते म्हणजे सोशल मीडियावरची बंदी आणि त्यानंतर हे संपूर्ण आंदोलन ज्या पद्धतीने ओली सरकारने हाताळलं ती पद्धत, त्याच्यावरती तरुणाईचा राग होता. अशा प्रकारे जेनझीला म्हणजे सध्याच्या तरुणाईला गांभीर्यानं घेणं हे किती गरजेचं झालेलं आहे, त्यांची मतं विचारात घेणं हे किती गरजेचं झालं आहे. इतर राष्ट्रांनी आपलं राष्ट्र सांभाळण्यासाठी या नेपाळच्या घटनेकडून नेमकं काय शिकायला हवं, काय धडा घ्यायला हवा?
दोन हजार अकरा बारा मध्ये सुद्धा जे अरब स्प्रिंग झालं होतं त्या ठिकाणी युवकांचा अत्यंत महत्वाचा रोल होता. By the way K P Sharma Oli गव्हर्नमेंटचं सगळ्यात मोठं हेच चुकलं, त्यांना वाटलं की हा युवकांचा जो आहे काहीतरी आंदोलन आहे, शांततेने थोडासा दाब दबाव केला तर जे आहे त्यांना आपल्याला शांत करता येईल. पण हे अवेअर सिटीजन्स आहेत. ही जेन झी जी आहे ही फक्त करमणुकीची साधनं सोशल मीडिया बंद केली म्हणून आंदोलनासाठी उतरली नाही, तर ते इन्फॉर्मेशनचं साधन आहे, ते स्वतःला व्यक्त करण्याचं साधन आहे आणि त्यावरच एक प्रकारे घाला घालल्यामुळे हे युवक जे आहे त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले होते आणि त्यांची ज्यावेळेस वीस जणांचा निष्पाप मुलांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला त्यानंतर मात्र जे आहे त्या ठिकाणी चिघळलेलं आहे. कुठल्याच राष्ट्रामध्ये जे आहे या युवकांची शक्तीला कॅज्युअली घेणं हे किती महागाचं पडू शकतं हे पुन्हा एकदा नेपाळच्या उदाहरणावरून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं.
नक्कीच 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 सतीशजी, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर नेपाळमध्ये सध्या अस्थिर परिस्थिती आहे. नेपाळमधल्या घडामोडींचे क्षणोक्षणीचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर पंतप्रधान ओली यांनी राजीनामा तर दिलेलाच आहे, मात्र ओली आता देश सोडून दुबईकडे पळून जाण्याच्या तयारीत असल्याचं देखील कळतंय. सूत्रांकडून ही माहिती मिळते.
Zee चोवीस तास.